हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे सोमवार आणि इकडे चाललंय आमचं काम. ताई इकडे चुलीवर भाकरी करायला लागल्यात आणि इकडचं आतलं सगळं बाहेर आणलेलं आहे. काल काल सगळं पोळ्या त्यांना चुलीवरच केलं आम्ही आणि इकडे आत काय नाही आहे. आणि आता पूजा सगळं आवरलेलं आहे. पूजा करून हे बघा मस्त फुलं काढून आणलं. पूजा <clears throat> पूजा केलेलं आहे, पूजा झाली. आणि आता काम काय आहे, स्वयंपाक करायला लागला ताई आणि बाहेरचं काम सगळं झालेलं आहे. आता काढायचं आहे शेतातलं काम. चला मी चाललोय. इकडं शेतातलं कामाला आलेलं आहे मी आणि ताई. दादा गेलेत खाली ऊसाला पाणी सोडायला लागल्यात आणि इकडे मी आणि ताई दुपारी एक वाजेपर्यंत इकडे काढा लागलोय. घरातलं काम सगळं आवरलंय, आवरूनच इकडं आम्ही दोघी आलेलं आहे. दुपारचं जेवण झालं, मी बसलोय झाडाखाली. कालचा व्हिडिओ त्यांना अपलोड करायचं म्हणून इकडं बसलेलं आहे. जेवण झालंय, लाईट करून आलेलं आहे एक वाजता. पाणी ते भरायचं आहे, आता नाही, आता परत भेटूया चार वाजता. आता वाजले संध्याकाळ सहा वाजलेलं आहे आणि मी काढायला लागलोय वरणा. आणि वरणामधलं भांगलायचं झालेलं आहे आणि आता संध्याकाळच्या भाजीला काढायला लागलोय वरणा. चला आज मस्त चुलीवर भाकरी आणि वरणाची भाजी, आपलं शेतातलं ताजी ताजी. चला इकडं काढायला लागलोय. हे बघा इकडं बघा वरणा काढायला लागलोय मी संध्याकाळच्या भाजीला. आणि परवा किती वरणा काढलं तर मी भाजी एकदाच बनवलेलं आहे. भाजी काही बनवायला आम्हाला वेळच भेटलेला नाही आहे, मग आम्ही त्यातलं काढून पण ठेवलेलं नाही आहे. म्हणून म्हटलं आज भाजी करूया, म्हणजे त्यातलंच राहिलेलं होतं एक एक कवळं सोडलेलं मी.
बघा एवढं काढलेलं आहे.
आता हे निवडायचं, मस्त चरचरीत भाजी करायची. चला इकडं ताईचं काम चाललेलं आहे स्वयंपाक करायचं. आणि इकडं वरणा निवडत बसलेलो आहे आम्ही. इकडं आमटी तेन करत होते ताई, मग भाजी करायला वरणा सोलायला लागलो आहे बघा. त्यातच एक एक सोडलेलं होतं, कवळं होतं ते सोडलेलं आणि ते भेदरून चांगलं झालेलं आहे, झालेलं होती. मग ते सगळं एक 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 काढलं, एक किलोभरच काढलेलं आहे भाजी करायला. मस्त ताजी ताजी वरणाची भाजी. कुकरमध्ये पहिले एक एक दोन शिट्टी करून घेतो, मग ते शिजल्यानंतर फोडणी द्यायला येते.
ते कुकरमध्ये ठेवलेलं आहे वरणं. मग इकडं चुलीवर भाकरी करायला लागलो आहे मी. भाकरी करून झाल्यानंतर चुलीवरच भाजी करायला येते म्हणून तिथं ताईला म्हटलं एक दोन शिट्टी होऊ दे, मग नंतर गार म्हणजे कुकर शिट्टी गार झाल्यावर मी चुलीवरच भाजी करतो म्हटलं. आणि बाकीचं ते ताई आवरायला लागल्यात गॅसवर इकडं. चुलीवरची भाजी चुलीवरची भाकरी झाली इकडं आणि आता भाजी करायला लागलो आहे. इकडं कुकरमध्ये बघा मस्त वरणा कसा शिजलेला आहे, चांगला शिजलेला आहे. आणि इकडं कढई पण ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये कांदा टोमॅटो टाकूया. जरा एक दोन कांदा टाकलेला आहे. का गरम झाला काय बघायला, गरम झाले नव्हते, मग आता गरम झालेलं आहे तेल. मग त्यामध्ये कांदा टोमॅटो टाकला. मी कुठल्या भा मसाला काही वापरलेला नाही आहे. मी कुठल्या भाजी आमटी करायला कुठलं वा मसाला कुठलं पण वापरत नाही आहे. घरातला आहे ते मसाला टाकून भाजी आमटी बाकी मग स्वयंपाक बनवतो आम्ही. कांदा टोमॅटो चांगला तेलामध्ये भाजलेला आहे. आपलं चटणी घातलं, ते पण तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. चुलीवरचे स्वयंपाक म्हणजे त्याचं चवच वेगळं असतं. आपण पहिल्यापासूनच चुलीवरच करतो आहे स्वयंपाक. कुठलं पण म्हणजे गॅसचं इमर्जन्सीला तेवढंच नाश्ता चहा पाणी तेवढंच गॅसवर, बाकीचं आम्ही चुलीवरच सगळं करतो. आता म्हणजे चुलीवरचं स्वयंपाक म्हणजे फॅशन झालं आहे. चुलीवरचे स्वयंपाक म्हणजे रेसिपी म्हणायला आवडीनं चुलीवर रेसिपी करून आता मोबाईलमध्ये ते चॅनल ते आहेत, एक एक जण चुलीवर स्वयंपाक करतात, रेसिपी ते करतात. आम्ही रोजचं आहे आमचं चुलीवरचं जेवण. इकडं मस्त तयार झालेलं आहे वरणाची भाजी. त्या मस्तच तुम्ही पण जेवायला चुलीवरची भाजी आणि भाकरी. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.